केलं आणि सातारमध्ये छानपैकी हा ग्रुप बांधलेला आहे. आज या ठिकाणी तरुण भारतच्या संपादका प्रगती जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर अनुभव फिल्म सोसायटीच्या सचिव, अनुभव फिल्म सोसायटी एक अतिशय मोठं साताऱ्यात काम करते, त्या सारिका, डॉक्टर सारिका देशपांडे या इथं उपस्थित आहेत. पाटणे सरांना मी विनंती करतो की त्याचबरोबर पुण्यनगरीचे आमचे मित्र आणि अतिशय बातम्या सगळ्या विशेषतः ज्या ज्या सातारमध्ये आहेत त्या देण्याचा प्रयत्न करायचे तुषार मामुलकर या ठिकाणी उपस्थित आहेत, काका पाटील उपस्थित आहेत. सर्वांचं मी स्वागत करतो आणि पाटणे सरांना विनंती करतो की आपण एक 5 मिनिटं बोलून लगेच सत्कार करूया. बरं, पाटणे सरांना मी विनंती करतो की प्रथमतः या ठिकाणी तरुण भारतला संपादिका झालेल्या प्रगती जाधव पाटील यांचा या ठिकाणी त्यांनी सत्कार करावा. काम करतात गेली माझ्या माहितीप्रमाणे 20 वर्षापेक्षा 25 वर्ष झाली. विशेषतः लोकमतमध्ये त्यांनी अतिशय चांगली त्यांची कारकीर्द होती. तरुण भारतच्या संपादिका म्हणून ते आता काम बघतायत आणि विशेषतः तरुण भारतने गेल्या 25-27 वर्षामध्ये या ग्रंथमहोत्सवाला बळ दिलंय. सारी आपलं प्रगती जाधव पाटील यांनी सुद्धा लोकमतच्या माध्यमातून या ग्रंथमहोत्सवाला बळ दिलेलं आहे. बऱ्याच अशा काही बातम्या त्यांनी कव्हर केलेल्या आहेत की त्याच्यामुळं एक सातारचं महत्त्व आपलं लोकांच्या पुढं जात असतं. आणि मला अतिशय आनंद वाटतो की आम्ही त्यांची वाट बघत होतो. विशेषतः तुषार मामुलकर आले, म्हटलं अजून प्रगती जाधव पाटील येईनात, तर तेवढे आम्ही थांबलो आज विशेषतः, कारण दमलो आहे आम्ही सगळे. आणि पाटणेंना मी म्हणतोय तुम्ही, मी जातो, पाटणे म्हणतात नाही नाही तुम्ही थांबा मी जातो, असं चाललंय ते. पण मला सांगायला आनंद वाटतो की कराओके म्हणून जो एक प्रकार आता सगळीकडे चालू आहे संगीताचा, यामुळं आपण सगळे गायला लागलोय. मला माहीत नाही तुमच्यातले कोणी, पण मी पण गातोय, पण मी तर गाऊ शकत नाही. मी तर गायला तर लोक म्हणते तुमच्याकडेच कार्यक्रम घेतला. पण मला आनंद असा वाटतो की ह्यामुळं मोबाईलपासून माणसं बाजूला येत आहेत. दीपलक्ष्मीमध्ये कमीत कमी महिन्याला 10 कार्यक्रम होतात आणि 10 एक कार्यक्रमाला दीपलक्ष्मीचा AC hall हा मोफत दिला जातो, त्यांच्या बातम्या दिल्या जातात आणि कलाकारांचं कौतुक केलं जातं आणि वेगवेगळ्या लोकांना बोलवून गाणे म्हणायला प्रवृत्त केलं जातं. म्हणजे पुढच्या वर्षी आमचा पाटणे सुद्धा गाणे म्हणायला लागले तर तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही, इतक्या वेळ त्यांना मी बोलवणार आहे दीपलक्ष्मीमध्ये आणि आमच्या दोघांचं एक गाणं नक्की होईल असं मला वाटते पुढच्या वर्षी. आपण प्रयत्न करूया. आणि काका पाटील कुठे आहेत? इकडे इकडे. आणि का हा ते परवा म्हटलं मी ते. <laughs> तर मी एवढ्याच सांगितलं की तुम्ही सुद्धा हा प्रयत्न करा, आपल्याला जमतं. आणि हे जमवण्यासाठी इथं विजय साबळे हे यांचं टाळ्या वाजवा जोरात, एक अतिशय उमदं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी ध्यास घेतलेला आहे, ध्यास असतो तो, जसं आम्ही ग्रंथमहोत्सवाचा आम्हाला एक ध्यास आहे, तो त्याला ध्यास आहे माणसांना गाणी शिकवणं, त्यांच्याकडनं करून घेणं. ममता नरहरी म्हणून जे आहेत, ज्यांना तुम्ही वन्स मोर दिला, त्या मध्य प्रदेशमधल्या आहेत.
मला आठवतंय वर्ष दीड वर्ष झालं असेल, परंतु त्या यायला लागल्या, हळूहळू रमल्या, त्या गाणं म्हणत होत्या, पण सातारमध्ये त्यांना गाणं म्हणण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या साबळेंसाठी विशेषतः सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात. हे अपर्णा गायकवाड जे आहेत त्या माझ्या बारामतीहून काकलूस मंचरच्या आहेत, खरं तर सातारच्या आहेत, पण गाणी म्हणण्यासाठी साताऱ्यात येतात. आणि या सगळ्या ग्रुपमध्ये, विशेषतः साबळेंच्या ग्रुपमध्ये ते गाणे म्हणतात, अति सुंदर गाणी म्हणतात. तुम्ही त्यांनाही वन्स मोर या ठिकाणी दिले, तुमच्या सर्वांचं अभिनंदन. मी शाल आली का? प्रगती जाधव पाटलांना विशेष आम्ही शाल देऊ, स्पेशल देऊ. त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय आणि हा साहित्यिकांच्या दरबारात होणारा तुमचा सत्कार तुम्हाला पुढच्या कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. एवढंच मी म्हणेन, बाकी काय म्हणत नाही. सर्वांनी टाळ्याच्या क्रमात त्यांचं स्वागत करावं आणि या ग्रंथ महोत्सवाला आमची अशीच प्रसिद्धी देत राहावी अशी मी विनंती करतो. यानंतर माननीय तुषार मामुलकर जे पुण्यनगरीमध्ये आहेत, सध्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये सुद्धा ते आहेत. तुम्हाला काही वशिला लावायचं असेल तर त्यांच्याकडे नक्की लागू शकतो. <laughs> आणि पाटणे सर पहिल्यांदा बोलतील. अजून एक सत्कार आहे फक्त. अनुभव फिल्म सोसायटीचे आमचे सचिव, अनुभव फिल्म सोसायटी तुम्ही जॉईन करा. त्यांचा चित्रपटावर एवढा मोठा अधिकार आहे, जर त्यांनी कॉलम लिहायला सुरुवात केली तर मला खात्री त्यांची 3-4 सारिका देशपांडेची पुस्तकं होतील, एवढं ते छान लिहितात, प्रचंड त्यांचा अभ्यास आहे. त्याचा या ठिकाणी सत्कार पाटणे सर करतायत. मी पाटणे सरांना विनंती करतो की आपण बोला, म्हणजे सत्कार कलाकारांचे करून घेऊन आपण खाली जाऊ.
चिटणीस साहेबांनी मला गाणं पुढच्या वर्षी म्हणेन असं काहीतरी म्हटलंय. मी व्याख्यान देतो इथपर्यंतच ठीक आहे. माझं व्याख्यानाचं काम त्यांनी करावं, मी गाणी म्हणण्याचं काम करावं. कसं आहे की गाणं हे गळ्यात असावं लागतं, तर ते गाताना आज आम्ही आमच्या क्षेत्रातला अमिताभ ज्याला म्हणतो ते पाटील सर. खरं तर ह्या सगळ्या कलावंताचं मी मनापासून अभिनंदन करेन. प्रगतीचं थोडं नंतर करणार आहे, मी सुरुवातीला करणार नाही. पण चिटणीस साहेब, एक गोष्ट असते, ईश्वरानं आपल्याला काय दिलं ही ओळखण्याची ताकद असावी लागते. आपल्याला काय दिलं आहे आणि काही दिलं नाही. पहा, तुम्ही कोकिळेला कंठ दिला, तिला पोपटासारखा रंग नाही दिला. पोपटाला रंग दिला, कोकिळेला कंठ नाही, कंठ दिला. मोराला सुंदर पिसारा दिला, त्याला वाघासारखा पंजा नाही दिला. कासवाला टणकता दिली, पण सशासारखी चपळता नाही दिली. माणूस म्हणून ईश्वरानं तुला काय दिलं? माणूस म्हणून ईश्वरानं तुला तीन गोष्टी दिल्या. एक, विचार करायला बुद्धी दिली, रंजन करायला कला दिली आणि सेवा करायला हात दिले. या तिन्हीची बेरीज कर, जगणं सुंदर होतं.
असं जगणं सुंदर करणारे हे सगळे कलावंत आहे. आमची प्रगती ही त्यातलीच एक आहे. प्रगतीला मी माझी लेक मानतो. तिचं पायापासूनचं प्रगतीपर्यंत शिखरापर्यंत जाणारं सगळं आयुष्य मी फार जवळनं बघितले. आता जरी ती वरून तुम्हाला नम्र वाटत असली तरी फार डॅशिंग आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे प्रत्येक पत्रकाराच्याकडे जी निर्भयता लागते, मी प्रगतीला पहिल्यापासून सांगतो की वृत्तपत्र एक सत्ता आहे, तिथं संयमाची गरज असते आणि तो संयम, ती बुद्धिमत्ता आणि ते आपलं लेखणीचं सामर्थ्य या जोरावर प्रगती, तू आणखीन प्रगती करत राहा. या ग्रंथ महोत्सवाच्या शुभेच्छा तुला आहेत. आणि तुम्ही दुसऱ्या मॅडम म्हणल्या त्या कोण?
सारिका देशपांडे.
सारिकाताई, तुमचा काही मला अजून प्रत्यय नाही. हां, फार हुशार आहेत असं ते म्हणतायत.
जगातल्या चित्रपटावर अभ्यासपूर्ण बोलणारा महाराष्ट्रातल्या त्या प्रमुख आहेत, फक्त लिहित नाही तेवढंच आहे.
बघा, चित्रपटातली गाणी इथं म्हणतायत आणि त्याच्यावरचा अभ्यास तुमचा आहे, तर त्याच्यावरही एखादा ग्रंथ होऊ द्या. ग्रंथ महोत्सवात आम्ही तो प्रकाशित करू, आम्हालाही त्याचा आनंद वाटेल. हा सगळा एक वेगळा सोहळा आहे. आज इथं प्रत्येकजण प्रत्येकाच्या एका वेगवेगळ्या भूमिकेत असतो. आमचे काका पाटील आहेत.
तुम्ही कोणाकोणाला लिहायला लावताय? काल तुम्ही बाबांनी मला सगळ्यांना लिहायला लावतोय तुम्ही.
अहो, बाबांनी तुम्हाला सांगितले, तुम्ही लिहाल याची खात्री आहे का? आम्हीच तुमच्यावर लिहिणार उद्याच्याला पण बघा. तर सगळीजणं तुम्ही गाणी ऐकायला इच्छुक आहेत. मी प्रगतीला फक्त एक विनंती करतो की मी घेतो ना तुझ्या हातातलं. नाही नाही.
सगळ्यांना नमस्कार. खरंच फार वेळ नाही घेणार, पण इतकी दिग्गज माणसं व्यासपीठावर असताना आता आमच्यासारख्यांना काय पिपाणी वाजवावी असा प्रश्न येतो, म्हणून मी टाळत होते. फक्त एवढंच सांगेन की ग्रंथ महोत्सव जसा मोठा होत गेला, रादर इथं येऊन याच खुर्च्यांवर बसून पत्रकारिता करून विचाराचं मंथन झालं आणि त्या मंथनातनं मी घडत गेले. त्यामुळं साहित्य आणि ग्रंथ महोत्सव याची जी काही बेरीज आहे ती मला वाटते, आणि माझ्या गणित जे काही आयुष्याचं होतं ते सुद्धा मला इथूनच जास्त सुटल्यासारखं वाटलं. कारण वाचाल तर वाचाल हे फक्त आम्ही शाळेत ऐकत होतो आणि कॉलेजमध्ये कधीतरी पाटणे सरांचं एखादं लेक्चर ऐकलं तर ते वाटायचं. पण इथं येऊन बसल्यानंतर आपली समृद्धता कळली, आपलं साहित्य काय आहे ते कळलं आणि वाचनाची काय ताकद आहे आणि ती ताकद तुम्हाला कुठलंही शस्त्र न उचलता सुद्धा तुम्हाला एखाद्याला पराभूत करायचं असेल तर तुमच्याकडं वाचन पाहिजे आणि लिखाणाची कला पाहिजे. माझं पहिलं भाषण किंवा पहिला माझा कार्यक्रम पाटणे सरांनी मी फर्स्ट इयरमध्ये असताना घेतला होता आणि मी फायनल इयरच्या विद्यार्थ्यांना मी मार्गदर्शन करत होते. <laughs> तेव्हा पाटणे सरांना मी म्हटलं, सर मी सिनियर्स पुढं कसं बोलणार? तर सरांचा कॉन्फिडन्स हा होता की त्यांना कुठं माहिती आहे तू फर्स्ट इयरला आहेस ते, तू दे भाषण, होतंय सगळं. विद्यार्थी कल्याण मंडळ कला वाणिज्याला सुरू झालं होतं, त्याचं उद्घाटन ते आज सरांबरोबर या स्टेजवर येऊन उभं राहणं आणि सत्कार स्वीकारणं.
हे खरंच खूप मौलिक आहे आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आहेत, त्या आशीर्वादाच्याच पाठबळावर एवढं धाडस करू शकले आणि पत्रकारितेमध्ये एक निर्भीड पत्रकार म्हणून स्वतःची ओळख करू शकले. आणि याचं कुठंतरी श्रेय, अगदी 100% याचं श्रेय मी या महोत्सवातल्या माझ्या बातमीदारीला देईन. मला इथं बोलवलं आणि खूप बरं वाटलं. जवळपास 19-20 वर्ष मी या मंडपात येऊन बातम्या कव्हर करते. आज मला संधी मिळाली इथं येऊन हा सत्कार स्वीकारायची, त्यामुळं मनापासून आभार.
सत्कार या ठिकाणी होत आहेत. पहिल्यांदा विजय साबळे यांचा सत्कार करण्याची विनंती मी प्रगती जाधव यांना करतो. टाळ्याच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करूया. यानंतर ममता प्राचार्य यशवंत पाटणे यांना माननीय पाटील यांचा सत्कार, माननीय आणि सीमा राजपूत यांचा सत्कार करण्याची विनंती प्रमोदिनी म्हणते. आणि कुंभार यांचा सत्कार करण्याची विनंती मी काका. तुमच्यामध्ये आता आम्ही काही थांबत नाही, जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद. आपलं असंच.
त्यांनी माझ्यावर संस्कार केले वाचन संस्कृतीचे. त्यावेळेला काही व्हॉट्सअप वगैरे काही नव्हतं, सोशल मीडिया नव्हता. खूप पुस्तकं वाचली आणि अजूनही माझी मिसेस समोर बसलेली आहे. तिनं परवा मुलगा माझा बेंगलोरला असतो, त्याला फोन करून विचारलं की तुला कुठली कुठली पुस्तकं पाहिजेत, कारण त्यालासुद्धा आम्ही सवय लावली आहे. माझ्या वडिलांनी जी मला लावली, मी त्यालासुद्धा सवय लागली आम्ही पुस्तकं वाचायची. तो सुद्धा खूप पुस्तकं वाचतो, अर्थात तो इंग्लिश मीडियम लँग्वेजमधली वाचतो, परंतु त्याला आम्ही सवय लावलेली आहे पुस्तकं वाचायची. मला हे विशेषतः सांगायचं होतं, ग्रंथ महोत्सवाची चळवळ जी साताऱ्यात ही टिकवून ठेवलेली आहे 25 वर्ष सलग, अफाट कार्य हे. तुम्ही विचार करा, 25 वर्ष अख्ख्या उभ्या महाराष्ट्रामध्ये ही चळवळ साताऱ्यामध्येच फक्त रुजवून आणि टिकवून ठेवणे हे काम ज्यांनी केलं आहे, ती जी समिती आहे त्या समितीचं मी अक्षरशः मनापासून आमच्या सर्व गायक आणि कलाकारांच्या तर्फे धन्यवाद मानतो. आणि हे खूप अशक्यप्राय शिवधनुष्य आहे, लक्षात घ्या. त्याच्यासाठी मागे हे आपण बसलो या मंडपामध्ये वगैरे वगैरे, आपल्याला खूप छान वाटते, गाणी ऐकतोय वगैरे खूप छान वाटते. हे सलग 4 दिवस हे पेलायचं असतं. मी पाहतोय सकाळी 8 वाजल्यापासून ही सगळी मंडळी इथं असतात रात्री 10-10 वाजेपर्यंत. आता मी कोणाकोणाची नावं घेऊ, आमचे मित्र आहेत सर आणि शिरीष चिटणीस सर आहेत, पाटणे सर आहेत, मंडपे मॅडम आहेत, की किती किती महान मोठी मोठी लोकं आहेत. आणि यांच्या सगळ्या टीमचे, आता मला काही सगळी नावं माहीत नाहीत, माझ्याकडे आहेत पण घ्यायची आता सगळी जी आहेत टीममधली, त्यांचं मला खरोखर कौतुक करायचं आहे आमच्या टीमतर्फे. आणि मनापासून मी एक चांगला वाचक म्हणून मी यांचं कौतुक करतो. धन्यवाद, धन्यवाद.
एक मिनिट फक्त घेतो. एका प्राचार्यांचं एका मिनिटात उदाहरण तुम्हाला सांगतो. सगळे पालक आहेत म्हणून मग जाणीवपूर्वक सांगतो. मी सत्काराला गेलो होतो त्यांच्या, तेव्हा त्यांच्या पत्नीनं असं सांगितलं की सरांचं प्रशासन किती चांगलं आहे आणि काय याच्यावर मी बोलणार नाही, पण माझी लहान मुलं जी होती, तुम्ही जे आता सांगितलं पाटील सर, लहान मुलं जी होती 5वी 6वी 7वी 8वीला काय असतील ती दोन मुलं होती. दोन मुलांना मी दोन पिशव्या घेतल्या होत्या कापडी म्हटले, त्याच्यावर ग्रंथ महोत्सव असं लिहून घेतलेलं होतं म्हटले. आणि 5वीपासून ते BA होईपर्यंत ती लेकरं त्यांच्याकडे आम्ही 1-1 हजार रुपये द्यायचो आणि ती मुलं पहिल्यांदा राऊंड मारायची सगळी, आणि त्यानंतर दुसऱ्या राऊंडला त्यांना आवडलेली पुस्तकं जिथं जिथं बघितली आहेत हजारात बसतील एवढी पुस्तकं द्यायची. प्रत्येक वर्षी आम्ही त्याची रक्कम वाढवत होतो, 1000चे 2000 करत होतो. आणि शेवट त्याने असं सांगितलं, आज माझी दोन्ही मुलं क्लास 1 ऑफिसर म्हणून आहेत. सगळ्यात मोठा तो भाग. म्हणून मी पालकांना नेहमी सांगतो, घरात TV येईल घराला घरपण येईल, घरात फ्रीज येईल घराला घरपण येईल, पण घरात ग्रंथ आला तर घराला शहाणपण येईल. ही गोष्ट लक्षात.
सर एकच मिनिट, मला पाटणे सरांची एक आठवण सांगायची आहे. आम्ही एकत्रच काम केलं. मी एक दोन वेळा मला पाटणे सरांच्या कॉलेजवर जायचा, पाटणे सर जरा समोर या, योग आला, पाटणे सरांच्या कॉलेजवर जायचा योग आला विद्यापीठाच्या समितीच्या माध्यमातून. पाटणे सरांनी आम्हाला काही पुष्पगुच्छ किंवा पेढे वगैरे काही दिलं नाही. पाटणे सरांनी, मला आठवतंय की मला पाटणे सरांनी 4 पुस्तकं दिली होती त्यावेळेला, आणि आमच्याबरोबरच्या सर्व सदस्यांना प्रत्येकी 4-4 पुस्तकं दिली होती. ही जवळजवळ 15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ही मला अजूनही लक्षात आहे, कारण मी एक चांगला वाचक आहे आणि ती 4 पुस्तकं अजून माझ्या संग्रही आहेत सर. Thank you. ती आठवण मी मुद्दाम सांगतो.
नाही, यांनी इंग्रजी माध्यमाच्या मुलाचं सांगितलं, आम्हाला आश्चर्य वाटलं. पाष्टे म्हणून इथं बुक्स आहेत, डायमंड, हां, तर त्यांनी सांगितलं मी पहिल्या वर्षीपासून येतोय आणि इंग्रजी पुस्तक एवढी आमची संपली की आम्हालाही माहीत नव्हतं, प्रचंड. आणि त्यांचं देशामध्ये नाव आहे, त्यांनी वेगवेगळी पुस्तकं, त्यांनी पब्लिशर पण आहेत. त्याच्यामुळं आता आपण असं म्हणू शकत नाही की या ग्रंथ महोत्सवातनं जी पुस्तक पाहिजेत ती घ्यावीत. इंग्रजीची सुद्धा पुस्तकं जास्त मिळण्यासाठी पुढच्या वर्षी आमचा विशेषतः प्रयत्न राहील. धन्यवाद.